Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील वाडी बुद्रुक पाड्यावर आदिवासी समाजाचे कुलदैवत डोंगऱ्या देवाच्या कार्यक्रमाचा समारोप मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. या अंतिम टप्प्यात पारंपरिक चोख्यांचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यानं परिसरातील लक्ष वेधून घेतलं. या कार्यक्रमात आदिवासी परंपरेला अधोरेखित करणारे विविध नृत्य सादर करण्यात आले. चोख्यांनी दैनंदिन जीवनावर आधारित वेशभूषा घालून नृत्य सादर केली. याशिवाय देवी देवतांचे रूप घेतलेल्या कलाकारांनी भक्तिरसपूर्ण नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमामुळे आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक परंपराचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावली होती. डोंगऱ्या देवाच्या दर्शनासाठी भाविकांचा ओघ दिवसभर सुरूच होता. पारंपरिक नृत्य आणि भक्तिमय वातावरणानं संपूर्ण परिसर भारावून गेला होता. समाजातील एकोप्याचं दर्शन घडवणारा हा सोहळा भाविकांसाठी प्रेरणादायी ठरला. या प्रसंगी छत्रपती स्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे कळवण तालुका अध्यक्ष राजूदादा भांबरे, सुधाकर शेठ कळवण आणि विलास आहेर यांनी उपस्थित राहून सदिच्छा व्यक्त केल्या. त्यांनी डोंगरा देवाचं दर्शन घेऊन कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्यांचं कौतुक केले. कळवण तालुका आदिवासी बहुल असल्यानं अशा प्रकारच्या सांस्कृतिक उत्सवांना विशेष महत्त्व आहे. या कार्यक्रमानं आदिवासी समाजाच्या चालीरीती आणि परंपरा भावी पिढीसाठी प्रेरणा देणाऱ्या ठरल्या. समाजातील विविध लोकांनी एकत्र येऊन परंपरेचा हा उत्सव उत्साहानं साजरा केला. डोंगऱ्या देवाच्या या कार्यक्रमामुळे कळवण तालुक्यात भक्तिभाव आणि सामाजिक एकोप्याचं वातावरण निर्माण झालं. हा उत्सव केवळ धार्मिक कार्यक्रम न राहता आदिवासी परंपरेचा सन्मान करणारा एक सामाजिक महोत्सव ठरलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
आज हिंगळवाडी या आपल्या गावी आदिवासींचं ग्रामदैवत डोंगरादेव या कार्यक्रमासाठी या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभलं. या ठिकाणचा उत्साह बघून अतिशय प्रेरणादायी असं हे वातावरण आपल्या आदिवासी बांधवांबरोबरच आपल्या सगळ्यांना या देवताने जी काही भुरळ घातलेली आहे, नेहमीच या देवतेचा आशीर्वाद आपल्यावरती असतो आणि म्हणून डोंगऱ्यादेव येण्याची आपण सगळेजण आतुरतेने वाट बघत असतो. या ठिकाणी येऊन आपल्या या सगळ्या माऊलींमध्ये त्यांच्या या उत्साहामध्ये सहभागी होण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, म्हणून या ठिकाणी मी भूषणदादा सुधाकर शेठ यांच्या वतीने हिंगळवाडी ग्रामस्थांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.